Audio Jungle.
माझं नाव उद्धव रूपचंद माळी, राहणार शिंदी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. ते राहुल चव्हाण म्हणून एक व्यक्तीने माझ्या मुलाला कामाचा आमिष दाखवून आमच्याकडून सहा लाख रुपये रोकड कॅश घेऊन साडेचार लाख रुपये कॅश, दीड लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले. परत त्या कामाचा आमिष दावून आम्हाला परत अजून एक काम दिलं, तिथे एक लाख रुपये टाकले. आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले नाही. परत त्यांनी मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला एक चेक टाका आणि तुमचे पैसे काढून घ्या. पण ते चेक बाउन्स होऊन परत आले. परत त्याला विनवणी केली. विनवणी केली तर म्हणे टाळाटाळ टाळाटाळ करून परत त्याचं केसेस केले. केसेस करूनसुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत उत्तर दिलं नाही की तो भेटला का नाही भेटला. त्याला एक दिवसाचे कोठडी केली आणि लगेच सोडून दिलं.
तुम्ही कोणत्या गावचे प्रॉपर?
शिंदी.
आज जो तुम्ही ज्याला पैसे दिले तो कोणत्या गावचा?
तो जामनेरचा आहे.
तुमची आणि त्याची ओळख कुठे झाली?
ओळख अ, त्या मुलाचा मित्र होता ना, आर एस एसचं काम करायचा मुलगा बी आणि त्याचा मित्र बी, तो पण आर एस एसमध्ये होता. तर त्याने आर एस एस म्हणून ते मित्र मित्र जोडून मग आर एस एसवाल्यालाच काम देऊन आपण आपल्या आर एस एसवाले मोठे करायचे बुवा असं आमिष दाखवून त्यांनी आमच्याकडून पैसे घेतले होते.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला?
भडगाव.
भडगाव पोलीस.
आता नेमकी मागणी काय तुमची?
भडगाव पोलीस. मागणी माझे पैसे मला परत मिळावं म्हणून तीच मागणी, दुसरं काही नाही.
याचा काही फोटो वगैरे आहे तुमच्याकडं?
मी हात हातमजुरी करणारा माणूस.
किती वर्षापासून, किती दिवसापासून संघर्ष सुरू आहे तुमचा?
दोन हजार वीसमध्ये पैसे दिले त्याला.
दोन.
आतापर्यंत माझं पुष्कळ हे नुकसान बी झालं. माझ्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही. मी दुसऱ्याकडून पैसे काढले, ते पण माझ्याकडे कर्ज झालं. त्याला आता शेवटचा पर्याय आता काय करायचं मला पण समजत नाही. म्हणून हात जोडून त्या सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं म्हणून.
आता
उपासमारीची वेळ आली जी, मी हातमजुरीवाला माणूस आहे. मला आतापर्यंत सगळं सहन करून आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा माझ्या मालाकडे पर्याय नाही आहे, मी सीधा आत्मदहन करणार आहे.
ओके.